शुभम दादा नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला ना भाऊ.
दादा, म्हैस दिली का काय आपण?
हो, हे काय यांना दिली. शेतकऱ्याचा घ्या परिचय.
असं आहे का? हो शेतकरी, काय नाव आपलं?
बबन पवार.
बबन पवार. कोण गावचे आहे आपण?
नांदेड.
नांदेडचे आहे का? दादा, शुभम दादा, नावच गाजला आपण. लय लांबून लांबून गिरे, नांदेडहून गिरे आला आपलं.
नाही, आपल्याकडं आपल्याला भरपूर प्रतिसाद आहे भाऊ. भरपूर लांबून तब्बल महाराष्ट्रातून शेतकरी येत असतात आपल्याकडे खरेदीसाठी.
असं आहे का?
हो
क्वालिटी एकच नंबर आहे, म्हैस एकच नंबर क्वालिटीची.
हो, किंमत विचारा ना भाऊ.
काय भावात घेतली हो आपण?
दीड लाख.
दीड लाखाला घेतली का?
म्हैस टॉपची राणी, बाजाराची राणी आज.
ओ बापरे, दीड दीड लाखाला म्हैस घेतली.
हो, थाप दीड लाखाची आणली, पण म्हैस एक चाळीसची.
शेतकऱ्याची काय जिद्द आहे हा. एक चाळीसची का?
हो, दुधाला चौदा लिटर दूध देईन ती.
म्हैस दुधाला कशी पिळेली? चौदा लिटर पिळलेली का मागच्या वेळात?
हो, चौदा लिटर पिळलेली, आता पंधरा लिटर दूध देईन.
असं आहे का?
हो, इकडं पुढं वळतो.
दादा वाडा तिला. क्वालिटी बा
पाय क्वालिटी
जबरदस्त क्वालिटी आहे. एक लाख चाळीसला व्यवहार झालेला आहे.
राणी, ती राणी
एक लाख चाळीसला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. म्हैस एकदम मोठ्या मापाची आहे.
पहा म्हैस.